लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
उमदी तालुका जत येथील प्रहार संघटनेचे युवक तालुकाध्यक्ष सिराज कोकणे यांचा वाढदिवस आणि जागतिक दिव्यांग दिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर दोन येथील शालेय विद्यार्थ्यांना वही वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. जागतिक दिव्यांग दिनाचे औचित्य साधून सिराज कोकणे यांचा वाढदिवस यावेळी साजरा करण्यात आला. यावेळी सिराज कोकणे म्हणाले, तीन डिसेंबर जागतिक अपंग दिवस आहे. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पहिला दिव्यांग दिन साजरा झाला होता. आज जगातील दहा टक्के लोकसंख्या विविध कारणाने दिव्यांग आहेत. जागतिक आरोग्य संघटना देखील दिव्यांग बांधवांच्या जीवनाची गुणवत्ता वाढावी म्हणून कार्यरत आहेत. त्यासाठी विभागीय, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर विविध उपक्रम राबविले जात आहेत. विविध प्रचार प्रसार उपक्रम यासाठी राबविले जात आहेत. यावेळी उमदीतील कार्यकर्ते रियाज तांबोळी, मुस्तफा सय्यद, रवी सुरगोंड, रियाज शेख आणि शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते.